कळंबोली वासियांना आधुनिक सुविधा मिळण्यासाठी भारतीय जनता पार्टी काम करत असून नागरिकांना अधिकाधिक सेवा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी कळंबोलीमध्ये भव्य ग्रंथतुला आणि मंगळागौर कार्यक्रमावेळी केले. तर माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनीही यावेळी कळंबोली भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचे कौतुक करून पुस्तकांचे आपल्या जीवनामध्ये असलेले महत्त्व अधोरेखित केले.
प्रशांतचं वजन हे भरपूर मोठं होतं. किती दिसतंय? दिसायला दिसतोय तो लहान दिसतंय ना. पुस्तकं अगदी वरती आहेत आणि प्रशांत खाली आहे, तो तराजू खाली जातच नाही. मला एक आयडिया सुचली आणि मग मी आयडिया केली, म्हटलं आता प्रशांतच्या पेक्षा पुस्तकं खाली जायला पाहिजे, तर या पुस्तकांकरता काय ते करायला पाहिजे. ते मला मगाशी सांगतात, पुस्तकं देऊ का अमितकडं, दत्ताकडं, तिकडं खुर्चीवर ठेवा. मी ठेवली नाही, कारण ही पुस्तकं मी जेव्हा त्या तराजू पुस्तकांच्या ठेवली त्यावेळेला प्रशांत खूप वरती आला. ही पुस्तक कुठली आहेत माहीत आहे? एकाचं नाही, एकाचं नाव आहे भारतीय जनता पक्ष. काय आहे? अख्खा जनता पक्ष तिकडे एका तराजूत ठेवला आणि म्हणजे भारतीय जनता पक्ष ठेवला आणि दुसरं भारताचं संविधान कुठलं आहे. ही दोन पुस्तकं जी आहेत ना अतिशय महत्त्वाची आहेत. संविधानाप्रमाणे आपला देश चालतो. आता मी तुमच्या हातात देतो, घ्या तुमच्याकडं, आता द्या आपल्याकडे पुन्हा वाचायला याच्यातून. तर ही महत्त्वाची महत्त्वाची पुस्तकं आहेत. ही दोन पुस्तकांचं मी नावं घेतली, पण ही पुस्तकं सगळी वाचनीय आहेत, अवश्य सर्वांनी वाचण्यासारखी आहेत. कलंबोलीवाल्यांच्या दृष्टीने आता आमदारांनी कळंबोलीमध्ये ठेवण्याचं कबूल केलं आहे, त्याप्रमाणे ही पुस्तकं जरूर वाचा. अगदी कथा कादंबरी नाटकपासून ती अशी वाचनीय अशी पुस्तकं इथं आहेत, त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा. आमदाराच्या वाढदिवसानिमित्तानं आपण तेच ठरवलं आहे की स्वागत सत्कारापेक्षा हे लोकप्रिय कामं जास्त करायची आणि त्याच्यामध्ये तुम्ही इतके रममाण झालात, चांगल्या रीतीने भाग घेतलात, सर्वांना धन्यवाद देतो. आमदारांना भावी काळात मी शुभेच्छा देतो, आयोजकांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
भारतीय जनता पार्टी कळंबोली यांच्या वतीने आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अनेक सामाजिक तसेच शैक्षणिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. त्यानुसार विद्यार्थ्यांना अभ्यासाच्या दृष्टिकोनातून विविध पुस्तके उपलब्ध व्हावीत या उद्देशाने आमदार प्रशांत ठाकूर यांनी वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्याच्या सूचनेनुसार त्यांची ग्रंथतुला करण्यात आली.
रामशेठ ठाकूर साहेबांचा वाढदिवस 2 जून, 2 जूनपासून 2026च्या 2 जूनपर्यंत प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी रक्तदान शिबिर आयोजित करण्याचा निश्चय युवा मोर्चाने केला आहे आणि गौरव आणि त्यांचे सगळे सहकारी मिळून हे आयोजन सातत्यानं करतायत, पक्षाच्याही कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. युवा मोर्चाच्या टीमचं अभिनंदन करतो. महिला मोर्चाची टीम देखील चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सर्व कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये पुढाकार घेते. या सगळ्यांचंच मी मनापासून आभार व्यक्त करतो. पुस्तक तुलेच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीची पुस्तकं ही या ठिकाणी तुलेमध्ये टाकण्यात आली. मला तर घरून सांगण्यात आलेलं आहे की घरी नवीन पुस्तक ठेवायला जागा नाही, इतकी पुस्तकं घरी झालेली आहेत. त्यामुळे ही पुस्तकं घरी नेण्यापेक्षा मी आता कळंबोली भाजपवरतीच या ठिकाणी जबाबदारी टाकतो की त्यांनी ही पुस्तकं योग्य लोकांपर्यंत पोहोचवावी. त्यामुळे आता हे जे विद्यार्थी जिंकलेले आहेत यांचा पहिला चॉईस की यांना या ठिकाणी कुठली कुठली पुस्तकं द्यायची आहेत, या विद्यार्थ्यांना कुठली कुठली पुस्तकं हवी त्यांना एक एक पुस्तक या ठिकाणी पहिले आपण या ठिकाणी प्रेफरन्स देऊ. आणि या दृष्टिकोनातून आपल्या कळंबोलीमध्येच जे ग्रंथालय आहे या ग्रंथालयाच्या माध्यमातून कळंबोली वासियांना ही पुस्तकं उपलब्ध होतील आणि त्यामुळे निश्चितपणानं आपण जास्तीत जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन जे आहे त्यामध्ये ते ग्रंथालयाचा उपयोग करू शकाल. अनेक तरुण विद्यार्थी, युवा विद्यार्थी त्या ग्रंथालयाचा फायदा घेतात, अभ्यासिकेचा फायदा घेतात, दिवस रात्र अभ्यास करून आपल्या परिवाराचं, कळंबोलीचं नाव उंचावण्यासाठी प्रयत्न करतात. त्याचा जास्तीत जास्त वापर व्हावा यासाठी ती पुस्तकं ती त्या ठिकाणी देण्यात यावी. आपण सर्व मंडळी ज्या उत्साहानं आज या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, आपल्या सर्वांनी मला जे आशीर्वाद दिले याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुमचे आशीर्वाद मला त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना मिळत राहावे अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
तसेच यावेळी महिलांसाठी मंगळागौर या कार्यक्रमाचे आयोजन कळंबोली सेक्टर 11 मधील आई माता मंदिर हॉलमध्ये करण्यात आले होते. या कार्यक्रमाला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, सरचिटणीस चारुशिला घरत, पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, कळंबोली मंडळ अध्यक्ष अमर पाटील, माजी नगरसेवक अनिल भगत, ॲडव्होकेट मनोज भुजबळ, बबन मुकादम, तेजस कानपिळे, राजू शर्मा, माजी नगरसेविका दर्शना भोईर, प्रमिला पाटील, मोनिका महानवर, पनवेल पंचायत समितीच्या सदस्या रत्नप्रभा खरत, वर्षा प्रशांत ठाकूर, माजी अध्यक्ष रविनाथ पाटील, मंडळ सरचिटणीस दिलीप बिष्ट, जिल्हा चिटणीस संदीप म्हात्रे, भटके विमुक्त आघाडीचे जिल्हा अध्यक्ष बबन बारगजे, सहकार सेलचे जिल्हाध्यक्ष अशोक मोटे, जिल्हा उपाध्यक्ष महिला मोर्चा प्रिया मुकादम, उपाध्यक्ष संदीप भगत, सुनील ढेबरे, जोहेब पटेल, विनोद बोरसे, सचिव राजेंद्र बागल, केशव यादव, मनीषा निकम, सुनीता हिरवले, महिला मोर्चाच्या सरस्वती कथारा, अपर्णा सरोज, ज्येष्ठ नेते गुरुनाथ ठाकूर, प्रभाग अध्यक्ष घनश्याम शर्मा, प्रकाश शेलार, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, कळंबोली शहराध्यक्ष गौरव पवार, युवा नेता अमर ठाकूर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. दरम्यान यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला असून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस देऊन गुणगौरव करण्यात आला.